आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.
एखादा दिवस असा काही उजाडतो की न भूतो आपल्याला विश्वास बसणार नाही अशा दुर्दैवी घटना घडतात. आज सकाळी एक जणांनी मला फोन केला आणि अजितदादांच्या विमानाला अपघात झालेला आहे आणि सिरियस आहेत सगळी माणसं असा निरोप दिला. सहसा वाईट बातमी ही खोटी ठरत नाही. आणखी एका ठिकाणी विलास कुलकर्णीला फोन केला, त्यांनी सांगितलं की सगळे विमानातले सगळे प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत. अजितदादांचा दुर्दैवी अंत झाला त्या विमान अपघातामध्ये. काही क्षणामध्ये, 5 मिनिटामध्ये सभास्थळी जायच्याऐवजी त्यांना या जगाचा निरोप घ्यावा लागला. अत्यंत दुर्दैवी घटना महाराष्ट्राच्या दृष्टीनं. एक धडाडीचं नेतृत्व आज आपण गमावून बसलेलो आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं गेल्या 10-15 वर्षात असं काही होतंय की आपण त्याचा विचारच करू शकत नाही की चांगली गुणी माणसं की ज्यांच्या दीर्घकालीन मी म्हणतो नेतृत्वाची राष्ट्राला गरज असताना अचानकपणे ते जगाच्या पडद्यावरनं बाजूला झालेत. पहिल्यांदा विलासराव देशमुख अत्यंत उमेदीच्या काळात त्यांचा अंत झाला. गोपीनाथजी मुंडे साहेब त्यांनाही आपल्यातनं काळाने हिरवून नेलं. नंतर RR पाटलासारखा त्यांचंही निधन झालं आणि आता अजितदादाचा नंबर लागलेला आहे. असा मृत्यू कोणालाही येऊ नये. अजितदादा अत्यंत स्पष्ट वक्ते होते. त्यांच्या मनाला जे पटेल ते फटकन बोलून टाकायचे आणि प्रसंगी कुणाचा मुलाहिजाही ठेवत नव्हते. काम करण्याची विलक्षण हातोटी होती, एक कार्यक्षमता होती.
18-18 तास काम करण्याची, न थकता न थांबता. सकाळी 7 वाजता हा मनुष्य घरी बंगल्यावर किंवा मंत्रालयात असायचा आणि लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे. 2 PA शेजारी असायचे. अरे लाव रे त्याला फोन, त्याचं होऊस तर दुसऱ्या माणसाचा. म्हणजे वेळेच्या बाबतीत सुद्धा ते अत्यंत पर्टिक्युलर होते, एक क्षणही वाया घालत नव्हते. त्यांच्या नेतृत्वाची आज महाराष्ट्राला खरोखर गरज होती. अनेक धाडसी निर्णय त्यांनी घेतले, नुसते घेतले नाही तर ते त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली. आणि अचानकपणे दादा आपल्यातनं गेले. एका चांगल्या नेतृत्वाला, की नेतृत्व एका दिवसात घडत नसतं, चांगलं नेतृत्व घडायला साधारणतः 10 वर्षाचा कालावधी जावा लागतो, तेव्हा कुठे टक्के टोणपे खाऊन नेतृत्व तयार होत असतं. आणि आज ऐन उमेदीच्या काळात दादांनी या जगाचा निरोप घेतला. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत वाईट घटना त्या ठिकाणी. विशेषतः आमच्या परिवारावरती दादांचं फार प्रेम होतं. प्राजक्तबद्दल त्यांना फार मोठ्या अपेक्षा होत्या. नेहमी म्हणायचे, प्राजक्त तू चूक केली, पण आता वेळ निघून गेलेली आहे. असा नेता परत महाराष्ट्राला लाभण्याची शक्यता कमी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.